नमस्कार, जिल्ह्याचं number one news channel S B N न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. ऊसाची पहिली उचल बत्तीसशे रुपये द्या, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांची ऊस परिषदेमध्ये मागणी. काँग्रेसच्या नेत्यांमध्ये आघाडी करण्यासाठी लागणारी समज आणि सामंजस्य नाही, विधान परिषदेसाठी नवा चेहरा देणार, राष्ट्रवादीचे माजी मंत्री जयंत पाटील. दिवाळीनिमित्त सरकारकडून ग्राहकांना मिळणार दिवाळी गिफ्ट. केंद्राकडून हरभरा डाळ मिळणार सत्तर रुपये प्रति किलो, मात्र बाजारात येईपर्यंत संपणार दिवाळी. पलूस तालुक्यातील आमणापूरचे कुस्ती कोच बापूसाहेब राडे हेच सलमानच्या सुलतानमधील बॅकथ्रो डावाचे जनक. बालाजी न्यूजचे प्रतिनिधी संदीप नाझरे यांचा स्पेशल रिपोर्ट. आणि महापालिका प्रशासनाचा अजब कारभार. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेश आवटी यांचं पद अस्तित्वात असताना सुद्धा विधान परिषद मतदार यादीतून त्यांचं नाव वगळून पाठवली यादी.